आमदार Nilesh lanke यांनी आज तातडीने पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे. राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे पारनेरचे आमदार Nilesh lanke हे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची जोरदार चर्चा चालू आहे आणि यासाठीच Nilesh lanke हे राष्ट्रवादीच्या शरद पवार यांच्या गटात प्रवेश करणार असल्याची माहिती मिळतीये. तर आमदार Nilesh lanke हे आज आपल्या मतदारसंघात मेळावा घेणार आहे. पारनेर तालुक्यातील सुपा येथे हा मेळावा संपन्न होणार असून या मेळाव्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी तसेच विविध संघटनांचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ देखील उपस्थित राहणार आहे. तर या मेळाव्यात सर्वांची मतं जाणून घेतल्यानंतर आमदार Nilesh lanke हे मोठा निर्णय घेणार असल्याची शक्यता आहे. तर आमदार Nilesh lanke सध्या अजित पवार गटात आहे, मात्र त्यांना शरद पवार गटात प्रवेश करून महाविकास आघाडीकडून लोकसभा निवडणूक लढवायची असल्यास त्यांना आमदारकीचा राजीनामा द्यावा लागेल. त्यामुळे आजच्या बैठकीत सर्व विषयांवर ते पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यांच्यासोबत ते चर्चा करणार असून यावरून ते मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. आमदार Nilesh lanke आज दुपारी पारनेर तालुक्यातील सुपा येथे पत्रकार परिषद घेणार असून कार्यकर्त्यांच्या मेळाव्यानंतर ते आपली भूमिका मांडणार आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.